चाल गळ्या, आज बारशाले जावाचं आहे, लवकर लवकर कामं करतो. 11 वाजता निघू म्हणे, 11चे 11:30 होते, पण लवकर तयारी करून ठेवून द्या, नाही तर मग म्हणन शांता मावशी तुमच्यानंच उशीर झाला आणि शांता काकू तुमच्यानंच टाईम झाला नाही काय. आणि एक तर बाहेरगावी जावाचं आहे, बाहेरगावी जातो म्हटलं म्हणजे लवकरच करा लागते थोडेसे कामं धंदे. आणि आपण जोपर्यंत जात नाही तोपर्यंत मग तिकडचे लोक वाट पाहते, आले नाही पाहुणे, आले नाही पाहुणे. चाल गड्या, बबिताले सांगतो बाई काही बनवून घे भाजी भाकर आणि कर लवकर लवकर तयारी आणि चाल. अहो बबिता, झाले काय काम? स्वयंपाक काय व्हायचा आहे नाही, पोळ्या टाकायच्या आहे, पटकन पोळ्या टाकतो, मग तुम्ही जेवण गिवण करून घ्या आणि मग तयारी करून घे जा, मग मी तयारी करतो आणि जेवण खाऊन करतो. हो तर कर म्हटलं लवकर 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 निघायचं आहे. आता 11 वाजता म्हणे, तर आता 10:30 वाजेपर्यंत तयारी झाली पाहिजे, 10:30 10:45 वाजेपर्यंत. हां तेव्हाच 11 वाजता निघणं होईल ना, नाही तर 11 वाजता तयारी करू तर घरून निघाले 11:30 वाजन. त्याच्यानं म्हणून राहिली थोडेसे हात उरकून कामं कर. झाले आई कामं गिमं सगळेच झाले, फक्त पोळ्या टाकायच्या, पोळ्या टाकतो मग तुम्ही जेवण करून घ्या, बाबाला देऊन द्या आणि लेकराला देऊन द्या, मग मी तयारी वायारी करतो आणि मी जेवण खाऊन करतो. हो आणि भांडे गिंडे राहू दे जा, नाही तर भांडे घासत बसशील मग. जेवणाचे ताटं तुले सवयी आहे जेवण झाल्याबरोबर भांडे घासायची, तर भांडे राहू दे जो, तिकून आल्यावर बी घासता येते, पहिले तयारी कर. हो आई करतो तयारी. बरं तयारी करतो मग मी. हो आई तुम्ही तयारी करून घ्या, गरम गरम पोळ्या टाकतो ना मग तेच तुम्ही जेवण करायला बसा.
आई, बाया सांगितल्या ना स्वयंपाकासाठी, आणि तुम्हीच घेऊन बसले काय भाजीपाला?
हो रे, स्वयंपाकासाठी सांगितल्या तुझ्या सासूनं दोन बाया, पण म्हटलं किती वाजता येते ना काय नाही, काय त्याची वाट पाहत बसू काय. त्याच्यानं जेवढं होईन तेवढं करून ठेवतो साफसूफ, लसण साफ करून ठेवतो, भाजीपाला कापकूप करून ठेवतो, तेवढंच त्याचं काम हलकं होते.
काय आई, बाया सांगितल्या स्वयंपाकासाठी न अर्ध काम तुम्हीच करजा, मग कोण्या कामाचं बाया सांगून?
आता काय सांगावं दादा, तुझ्या सासूले समजायला पाहिजे.
कुठं गेलाय मामीजी, हाय नाही काय घरी?
कुठं रे, आहेच तर नाही. हा कुठं गेली ना काय नाही.
गंगू कुठं गेली तुझी आत्या? काय माहित काकू आता कुठं गेली, तर गेली असन कोणाच्या घरी.
तुझ्या आत्याले सांग इकडे तिकडे घुमू नको म्हणा, हात उरकून कामं कर. हा मग अजून बारशाचा कार्यक्रम आहे तर तयारी वयारी हे ते, हा लय कामं राहते ना, जिकडे जाते तिकडेच जाऊन बसते बापा. बोलताय नाही येत बापा, सांगू बरं तुझ्या आत्याले, हा कामं करा म्हणा लवकर लवकर, नाही तर माझंच नाव सांगशील काकू अशी म्हणते न तशी म्हणते.
नाही नाही काकू तुमचं नाव काय सांगन, तुम्ही चांगल्यासाठीच म्हणून राहिला ना, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे, बरोबरच बोलून राहिला ना. आता अर्ध काम तर आपणच करून राहिलो. हा भाजीपाला साफसूफ करणं, पालक कापणं, मेथी साफसूफ करणं, हा अद्रक आहे, लसण आहे, कांदे आहे.
नाही तर काय मग गावातल्या बाया सांगितल्या का बाहेर गावच्या बाया सांगितल्या, फोन करून विचारा कुठं आहे काय आहे, किती वाजता येता किती वाजता पोचता. हा फोन करून विचारणं तुझ्या सासूचं म्हणतो मी बी, तुझ्या आत्याचं काम आहे ना त्याला विचारणं.
हो ना काकू, माझ्या आत्याचंच काम आहे, आत्या आली म्हणजे सांगतो मी.
आणि तुझे मामाजी कुठं गेले, दिसून नाही राहिले?
ते काय वावरात गेले, काड्या आणतो म्हणे, स्वयंपाकासाठी काड्या लागन तर बंडी घेऊन गेले ते, येतच असन आता रस्त्यानं गी असन.
हो काय.
काय करते ही राणी काय माहिती. तिले म्हटलं लवकर तयारी कर, लवकर तयारी कर, तर हात पाय धुवून राहिली. तयारी करणं जेवण कर, सगळ्याची तयारी होऊन नाही ना, हे कधी करन? सगळे म्हणून चाला चाला आणि हे म्हणतो मग मी जेवण करतो. चालू हो बाई, कर लवकर लवकर तयारी आणि चाल बरं. ठेवा ना हो, ठेवा ना, नाव ठेवा. मी किती वेळची वाटच पाहून राहिली. आशाले लय घाई आली. हा नाव ठेवा नाव ठेवा म्हणूनच तू तिथं जाऊन बसली नाही सोप्यावर. तिच्या तिथं येईन बा तुले ऐकाले. <laughs> ऐकाले कसं काय जाणार आहे व? कानात नाव ठेवा लागते, कोणाला ऐकायला नाही गेलं पाहिजे तसं. अन मग सांगा लागते. हो काय काकू, मला तर मग ऐकायलाच नाही येणार. मी मस्त येऊन बसली कोण काय काय नाव ठेवते म्हणून. माहित होते सगळेले माहित होते काय नाव ठेवलं ना कोणतं नाव ठेवलं. तर लेकराच्या कानाजवळ जावं लागते, नाव ठेवा लागते ना, फुर्र करा लागते. अन मग सांगायचं सगळेले काय नाव ठेवलं न कोणतं नाव ठेवलं तर. असं हो काकू, असं आहे ना.
शांता काकू पहिला मान तर आत्याचाच राहते नाही काय? आत्या नाव ठेवते आणि मग बाकीचे ठेवते.
हो हो, पहिला मान आत्याचा राहते ना, आत्या ठेवते पहिले नाव. कुठं गेली हे रुपा? कुठं नाही मावशी, इथंच आहे ना मी, इथंच आहे. ये ना मग बाई रुपा, समोर ये ना. आ काऊन माग माग लपून राहिली? ये समोर ये आणि नाव ठेव तू या भाच्याचं. अहो रुपा, काय काय म्हटलं मला तर ऐकायला नाही आलं. सांग बरं काय नाव ठेवलं तर. वंश. वंश चांगलं नाव आहे ना, चांगलं नाव आहे.
ठेवावं म्हटलं लवकर लवकर, काय काय नाव ठेवायचं आहे तर ठेवा बरं.
चंद्रकला काकू, एक नाव पोराच्या आजीले विचारा आणि एक नाव पोराच्या नानीले विचारा. हा म्हणजे तीन नावं होऊन जाते.
अमाय हो गड्या. नंदाबाई ठेवा म्हटलं नाव. काय नाव ठेवू शांताबाई मी, मला तर नावही नाही येत. आणि आताच्या लेकराचे नाव तर एवढे कठीण कठीण राहते का आपल्याला येतच नाही. आणि पहिलेचे नाव बरं होते बापा, सोपे सोपे, बंट्यान पिंट्यान चिंटून गोल्या बकाराम तुकाराम सखाराम आ डोम्यान हे ते, म्हणजे सरळ नाव होते आणि सोपे नाव होते.
<laughs> काही नाही होत काकू, ठेवून द्या ना, जे नाव ठेवू शकते ते ठेवून द्या तुम्ही. काय होते मग नंदाबाई, ठेवून द्या, कोणतेही नाव ठेवून द्या, काय होते जे ते ते ठेवून द्या. नाही तर काय मग काकू, काय शाळेत काय हेच नाव थोडी ठेवणार आहे, त्याच्या पसंत ते ठेवत बसन.
बरं बंट्या नाव ठेवतो मी, बंट्या.
<laughs> चांगलं आहे, चांगलं
चांगलं आहे चांगलं आहे. शांताबाई विचार ना आता, नंदाबाईच्या इनबाईला विचारा काय नाव ठेवते तर. मोहित ठेवतो मी, मोहित.
आहे. झाले आता तीन नावं झाले, अजून दोन नावं ठेवा लागते. कोण ठेवते आता दोन नावं? ठेवा ना शांता मावशी, तुम्ही एक नाव ठेवून द्या आणि एक नाव आशा ठेवून देईन, नाही तर प्रीती ठेवून देईन. प्रीती ताई तुम्ही ठेवा ना. रुपा पहिले शांता काकूले नाव ठेवू दे, मग मी ठेवन. बरं ठेवा मावशी, नाव ठेवा. कोणतं नाव ठेवू गड्या?
एक काम करतो, त्याच्या बापाचं नाव पवन, तर याचं नाव मग पियुष. आ पियुष चालन ना? चालते ना मावशी, चांगलं नाव आहे. आता प्रीतीताई तुम्ही नाव ठेवून द्या, मग 5 नावं होऊन जाते. बरं मी दक्ष ठेवतो, दक्ष. झाले आता 5 नावं झाले, आता पाळणे गिळणे म्हणून घ्या. अमाय मनात लाव ना पाळणा. हा पवनच्या सासूले मनात लाव.
<laughs> नाही हो शांताबाई, मले पाळणा गिळणा नाही येत बापा. माया घरचा पहिला कार्यक्रम होय आता ह्या, तर मले नाही येत. म्हणा न तुम्ही, तुम्हीच म्हणा, तुम्हाला येत असन तर. म्हणा ना शांता काकू, म्हणा ना तुम्ही, तुम्हाला तर चांगला पाळणा म्हणता येते, म्हणा तुम्हीच.
हो शांता मावशी म्हणा ना, तुम्ही म्हणा, मग तुमच्या मागं मागं आम्ही म्हणतो. अमाय मलेच पुढं करता काय हो कुठं बी? हा मलेच पुढं करता काय? मलेच करता बापा तुम्ही. हा तर जमते ना शांता काकूले, चांगला पाळणा म्हणते. घ्या काकू मग करा चालू म्हटलं, सुरुवात करा.
हो शांताबाई, मले म्हणता ना पोराच्या आजीले नाही विचारत काय?
अमाय हो नंदाबाई, तुम्ही कुठं लपून राहिला? या म्हटलं इकडे समोर, आपण दोघी जणी म्हणू.
म्हणतो ना शांताबाई, म्हणतो म्हणतो मी, सुरुवात तर करा तुम्ही. हा आहेच ना, मग मी इकडे काही चुकलं गिकलं तर सांगाले.
बरं ठीक आहे, म्हणतो मग. बाळाच्या बाबांना करा हो फोन, जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या बाबांना करा हो फोन, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी मिळतात फुल, बाळाचे बाबा आले धावून, बाळाचे बाबा आले धावून. हर्षले पाहून बाळाचे वदन, जो बाळा जो जो रे जो. हर्षले पाहून बाळाचे वदन, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आली बाळाची आजी, म्हणे पूर्ण झाली इच्छा ही माझी, म्हणे पूर्ण झाली इच्छा ही माझी. मम नातवाची झाले मी आजी, जो बाळा जो जो रे जो. मम नातवाची झाले मी आजी, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी आले आजोबा, म्हणते प्रसन्न झाले खंडोबा, म्हणते प्रसन्न झाले खंडोबा. बाळाची नीट काळजी घ्या आता, जो बाळा जो जो रे जो. बाळाची नीट काळजी घ्या आता, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी आले बाळाचे काका, म्हणते गोंधळ करू नका, म्हणते गोंधळ करू नका. झोपला आहे पाळण्यात ताना, जो बाळा जो जो रे जो. झोपला आहे पाळण्यात ताना, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी आली आत्या बाळाची, म्हणते दादा वहिनी किती भाग्याची, म्हणते दादा वहिनी किती भाग्याची. दीर्घायु करी ईश्वर बाळाशी, जो बाळा जो जो रे जो. दीर्घायु करी ईश्वर बाळाशी, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी म्हणतो मामा, उपकार तुझे बहुत रामा, उपकार तुझे बहुत रामा. बिना सायाचा वै दिला रे यामा, जो बाळा जो जो रे जो. बिना सायाचा वै दिला रे यामा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आली बाळाची मावशी, म्हणे बाळ जन्मले बहिणीचे खुशी, बाळ जन्मले बहिणीचे खुशी. भाचा माझा सून बावन कशी, जो बाळा जो जो रे जो. भाचा माझा सून बावन कशी, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी आला चुलत भाऊ, म्हणतो काकू ग बाळ दे पाहू, म्हणतो काकू ग बाळ दे पाहू. गोबरे गालयाचे किती गमऊ, जो बाळा जो जो रे जो. गोबरे गालयाचे किती गमऊ, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी आली मामे बहीण, म्हणते बाळाला झोकी मी देईन, म्हणते बाळाला झोकी मी देईन. अंगाई गाऊन बाळा मी निजवीन, जो बाळा जो जो रे जो. अंगाई गाऊन बाळा मी निजवीन, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी गाते कोकिळ, तसाच वाराही वाहतो मंजुळ, तसाच वाराही वाहतो मंजुळ. घरात पाहुणे बारशाचा गोंधळ, जो बाळा जो जो रे जो. घरात पाहुणे बारशाचा गोंधळ, जो बाळा जो जो रे जो. घरात पाहुणे बारशाचा गोंधळ, जो बाळा जो जो रे जो.